नमस्कार मंडळी. जर पिवळी हळद साठ ते ऐंशी रुपये किलो जाते आणि काळी हळद तीन हजार रुपये किलो, म्हणजे मी स्वतः बियाणं घेतलं आहे तीन हजार रुपये किलो. कोणी म्हणतं अकराशे रुपये किलोने जातं, कोणी काय म्हणतं दोन हजार, पण हरकत नाही. पण जर साठ रुपये आणि पार हजार रुपये जाऊ द्या किंवा चारशे रुपये किलो जाऊ द्या, तरी फायदा होईल ना नक्की. तर पहा, मी काळ्या हळदीचं महत्त्व सांगितलं आहे आज आणि माझा हा व्हिडिओ खरंच सगळ्यांनी शेवटपर्यंत पहा. काळी हळद किती भविष्यात उपयोगी आहे. नमस्कार, जोडी सासू सोन्याची या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर बघा, आपल्या वावरामध्ये आपण ना आता ही काळी हळद, हे बघा हिचं पान कसं आहे, काळी हळद लावली आणि पिवळी हळद दोन्ही पण लावल्या. तर पिवळी हळद आपल्याला घरामध्ये वापरण्यासाठी होती आणि काळी हळद ही खूप औषधी आहे, म्हणजे खूपच. तर ती हळद ना तिचं एक रोप नर्सरीमध्ये भेटतं, तर तीनशे साडेतीनशे रुपयाला एक रोप भेटतं. तर तिची आहे ना महालक्ष्मी पूजनच्या वेळेस आहे ना दिवाळीमध्ये तिची पूजा करतात देवापुढे ठेवून, आणि आपल्या दारामध्ये असलेलं सुद्धा ते चांगले असते. ज्याप्रमाणे आपण कोळ बांधतो ना दारामध्ये, त्याच्यापेक्षाही प्रभावी असते ती हळद, की जे करून बाहेरचं कसली बाधा होऊ नये आणि लहान मुलांनासुद्धा दृष्ट लागू नये. काही काही लोक त्याचं हळकुंड असतं ना ते वाळलेलं, ते थोडंसं घेऊन जसं एखंड कसं वाळलेलं असतं त्याप्रमाणे हळकुंड वाळलेलं असतं ना, ते घेऊन त्याच्यामध्ये ते फडक्यामध्ये बांधून ते पायात बांधतात लहान मुलाच्या, जे करून बाहेरची काही बाधा होऊ नये किंवा कुणाची नजर लागू नये. आणि काळी हळद ही लक्ष्मी स्वरूप मानलेली. तर मी गेल्या वर्षी ना एक अर्धा किलो मागवली होती, तर अर्धा किलोमध्ये मला अकरा हळकुंड आली, म्हणजे कोमाची होती ती, अकरा हळकुंड मिळाली मला. तर ते खूप महाग आहे बरं का. आणि मग मी त्याच्यापासून मी आता भरपूर बनवले. तर जवळजवळ यावर्षी माझे ना चारशे पाचशे रोपं तयार झाली त्याची. म्हणजे मी घरामध्ये अजिबात ती वापरले नाही कशालाच. आणि काळ्या हळदीचे फायदे म्हणजे तुम्हाला मी सांगते आज. काळी हळद ना, हे जे आपले गोळ्या औषधं असतात ना, हे अमेरिकेला, इंग्लंडला अशी सप्लाय होती याची. जर्मनी सारखे देश म्हणजे तिकडं कंपन्या आहेत औषधांच्या, तर तिकडं ही हळद घेतात आणि क औषधांमध्ये त्याची ती पावडर असते. हे जे ब- मोठे मोठे औषधं असतात ना, त्याच्यामध्ये ती पावडर कालवतात, त्याच्यापासून औषधं बांधतात. हे जे मुलींचे ब्युटी प्रोडक्शन असतात ना, त्यामध्ये सुद्धा ही पावडर असते. आणि साधं या हळदीच्या पावडरपासून लेप तयार केला ना आणि तो जर आपल्या चेहऱ्याला लावला ना, आपण काही लोक आंबे हळद लावतो किंवा काही महिला घरातलीच हळद घेतात, त्यात बेसन पीठ कालवतात, दूध टाकतात किंवा दही टाकतात आणि ते चेहऱ्याला लावतात. चेहरा आपला किती छान होतो, मस्त होतो, होतो ग्लो येतो चांगला. पण ही काळी हळद इतकी महाग आहे ना, आज सुद्धा तिची पावडर खूप महाग आहे. मला तर तिचा रेटही सांगता यायचा नाही किलोचा, इतकी महाग आहे ती. म्हणजे मला त्या दीपालीताईंकडून मी घेतली होती, रायगडवरून आलेली हळद आहे मला ही. तर त्यांचासुद्धा मला कालच मेसेज आला की म्हणजे असं शेती करण्यासाठी तुम्हाला काळी हळद पाहिजे का? पण गेल्या वर्षीची जी त्यांनी दिलेली रोपं होती ना, म्हणजे त्याच्यापासून मी एवढे पाचशे बीज बनवले असतील. तर आता बीज म्हणजे त्यांचे असतील मोठे मोठे सगळे, म्हणजे असे विक्रीसाठी. पण आता मी माझे काहीच वापरलं नाही घरी, अगदी ते तसंच ठेवलंय. यावर्षी मी तशीच ठेवली, पण पुढल्या वर्षी मात्र आपलं भरपूर निघणार आहेत. आता अकरा बीजांपासून जर मला पाचशे बीज तयार होत असतील तर पुढल्या वर्षी पाचशे बीजापासून मला किती होईल, भरपूर होणार. आणि मी ती सगळी हळद म्हणजे मला माझा विचार आहे भविष्यामध्ये की मी ते पूर्ण शेतातच लावणार. आणि पिवळी हळद आपण गेल्या वर्षी एक किलो बियाणं होतं, म्हणजे असंच ओली हळकुंड घेतली होती, तर ती आपली एक दोन सऱ्यांना लावली होती थोडीशी. तर त्याच्यापासून मला चांगलं घमेलभर हळकुंड निघाली होती. तर ते धुवून धावून चांगले स्वच्छ उकडून मी ते वाळवून अगदी दळून आणली. तर समजा बारा महिन्याची हळद झाली मला, एक दोन किलो हळद झाली त्याच्यापासून. तर आता ते तीच चालू आहे. पण ना जी घरची हळद असते ना, तिचा वास सुगंध खूप छान, आणि हाताला जर कुठं ती लागली ना तर अशी पिवळी पिवळी होती. तसं विकतच्या हळदीचं नसतं. आणि घरची हळद खूप म्हणजे डब्बा उघडला ना मसाल्याचा की खूप छान वास येतो. तर आता आपण पिवळी पण लावली आणि क काळी पण लावली. बहुधा आता ना बहुतेक शेतकरी स्वतःपुरते तरी घरगुती पिवळी हळद लावतातच, पण काळ्या हळदीला इतकं महत्त्व आहे ना, मग तुम्ही विचार करा, पिवळी हळकुंड आहे ना साठ ते ऐंशी रुपये किलोपर्यंत मिळतात ओली. आता मी घ्यायची ना औषधासाठी, आणि त्याचं औषध खरंच खूप चांगलं होतं हे पिवळ्या हळकुंडाचं सुद्धा.
जर गुडघे दुखी मला ना असं व याच्यासाठी दिली होती एक जणांनी औषध म्हणून. तर एक पेरभर हळकुंडाचा तुकडा घ्यायचा, एक पेरभर अद्रक म्हणजे आल्याचा तुकडा घ्यायचा आणि एक चमचा ओवा, एक दालचिनीचा तुकडा आणि एक कढीपत्त्याची तिरमी असते ना, तर ते टाकून त्याचा काढा करून प्यायला सांगितला होता. मी कंटिन्यू दोन महिने तो काढा पित होते आणि त्यानंतर मला नंतर आता ही हळद लावून गेल्याच्या नंतर त्या हळदी भेटत नाहीत. आता सगळ्यांचं बियाणं गुंतलेलं असतं आणि हळदीला खूप उशिरा म्हणजे हे येतं, पीक येतं. थोडक्यात आत्ता लावली तर जानेवारी फेब्रुवारीमध्ये ती निघते. मग त्याच्यामुळं तिला उशीर लागतो, मग मध्ये आधी कोणी काढत नाही. तर नंतर मला भेटलीच नाही ती. दोन महिने मी ते कंटिन्यू पिले ना काढा करून, तर माझे गुडघे पूर्ण दुखायचे राहिले होते, कारण माझे गुडघे दुखतात वजनामुळं. तर माझे गुडघे पूर्ण दुखायचे राहिले होते, वजन होतं पण गुडघं दुखायचं राहिलं होतं. त्या दुखण्या राहिल्यामुळं मी गिरनार पर्वत चढून गेले होते वरती, म्हणजे इतका मला फरक पडला होता त्या हळदीपासून. तर तुम्ही विचार करा, साठ आणि ऐंशी रुपये किलोची हळद इतकी प्रभावी असेल तर तीन हजार रुपये किलोची हळद किती प्रभावी असेल. खूप म्हणजे खूप तिच्यापासून म्हणजे फायदे होतात. आपण ते रोज पाण्यात उकळून जरी पिलं ना तरी आपल्या शरीरातले सगळे टॉक्सिन निघून जातात आणि काही आजार असू द्या त्याने म्हणजे कमी कमी होत चालतो. आता त्याची पावडरच्या गोळ्या करून मिळतात आणि तुम्ही कुणी सर्च करून पहा काळ्या हळदीचं, खूप महाग खपते आणि क- खूपच महाग असते ती. तर बघा आता मी यावर्षी एवढी लावली, तुम्हाला काय वाटतं येईल का? मला गेल्या वर्षी मी जर अकरा कंदला अकरा कंदांपासून जर मला एवढे झाले शे पाचशे माझे माझे ते बीज झाले तर म्हणल्यानंतर मला तरी वाटतं माझी भरपूर हळद निघणार आहे आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने खरंच निघावा आणि मला त्याचं हे करायचं आहे. आता काही कंपन्याचे लोक म्हणतात अकराशे रुपये किलोने आम्ही घेतो. आता काही लोकांचे व्हिडिओ पाहिले मी तर कोण म्हणतं चारशे रुपये. मग आता परमेश्वराला डोळ काही हो, पण आता ही जर साठ आणि ऐंशी रुपये किलो जात असेल तर ती चारशेने का जायना, पण प्रॉफिट तिथं पण आहे. मी तर म्हणते चारशेने जाऊ द्या तरी प्रॉफिट आहे. मग भविष्यात पुढं जाताना विचार आहे हळदच करायची म्हणून. तर तुम्हा सर्वांचं जर आशीर्वाद असेल ना तर नक्की हळद पिकन मला पुढल्या वर्षी आणि मी ती करणार. तर बघा आता ते काय झालं, त्याला कोंब येण्यासाठी व न वाळण्यासाठी ते अशी ओल्या ठिकाणी ठेवायला लागते. म्हणून मी काय केलं, तुळशीच्या शेजारी ठेवली होती एका पोत्याच्या बारदाण्यामध्ये गुंडाळून. आणि त्या बारदाण्यामध्ये ठेवल्यानंतर आता एक काय झालं, या वर्षी लवकर पाऊस चालू झाला. दहा मे पासून पाऊस पडतोय आमच्याकडं. तर ती इतकी वाढली ना, हे बघा किती उंच आहे. तिकडं तर अजून उंच उंच आहे. मग आता काय करणार, हे बघा शेत तर तशीच पडलेत, ट्रॅक्टरच चलत नाही, म्हणजे इतकं ओलं आहे ना. आणि पावसाने रानपार आंधळं झालंय. आंधळं म्हणजे ना असा पाऊस पडला ना, असं त्यातून चाललं ना तरी पाय गाडतच नाही. म्हणजे ते दोपठून दोपठून इतकं निभार झालंय, इतका पाऊस झालेला आहे आम्हाला. त्याच्यामुळं ते वावरं पार निभार झाल्यात, ते काय करता येईना. तरी पण मी त्या दिवशी येऊन असं खुरप्याने यातलं गवत काढलं. हा एक वाफा मी तयार केलाय ना, यातलं गवत काढलं आणि थोडी थोडी माती लावली त्याला. आता जर भुईमुगाच्या शेंगा करतो आपण, त्या शेंगा त्या शेंगांना कसं अशी जागा पोकळच पाहिजे ना, तसं हळकुंडाचं पण आहे, त्याला सुद्धा पोकळ जागा पाहिजे, तेव्हा त्याला ते फुटलेली हळद पांगण बाजूला किंवा बटाट्याचं झालं, वरती उघडा पडला की तो बटाटा हे हिरवा पडतो, तसंच आहे हळदीचं पण. मग आता थोडी थोडी माती लावलेली आणि त्याच्यावरती मी ते लावलंय. काही एका सरीला तर माती पण नाही, असंच खाली लावलंय. आता ट्रॅक्टरने हे रान नीट झालं ना, त्याची गमेल्याने माती आणून मी या त्याच्या ओरुंब्याला लावणार आहे, म्हणजे मग त्या हळद पोसन चांगली. तर आता केली आहे, परमेश्वर आपल्याला साथ देव. तर तुम्हा सगळ्यांची कृपा असू देवा की माझी हळद चांगली निघावी आणि माझंसुद्धा मार्केटमध्ये काही का होईना चार रुपये येण्याची चांगली जागा व्हावी असं मला वाटतं. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि व्हिडिओला लाईक सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेअर करा सर्वांपर्यंत. तर नमस्कार.